नमस्कार. कंपन्यांना जेव्हा भांडवल उभं करायचं असतं तेव्हा मालमत्ता गहाण ठेवण्याचा मार्ग असतोच. पण कल्पना करा, कोणतंही तारण न देता निधी उभारणं, म्हणजे फक्त नावावर, प्रतिष्ठेवर, हे कसं शक्य होतं?
अगदी. हेच आहे असुरक्षित नॉन कन्व्हर्टिबल डिबेंचर्स म्हणजे Unsecured NCDs मागचं गणित. यात कंपनी काय म्हणतात त्याला, कोणतीही विशिष्ट मालमत्ता गुंतवणूकदारांना सुरक्षितेसाठी देत नाही. त्यामुळे गुंतवणूकदारांसाठी धोका नक्कीच जास्त असतो.
बरोबर. आणि म्हणूनच मला वाटतं हे फक्त अशा कंपन्यांसाठी शक्य आहे ज्यांची आर्थिक स्थिती एकदम मजबूत आहे, पत चांगली आहे.
हो ना.
आज आपण JVNK and Associates LLP यांच्या एका मार्गदर्शिकेच्या आधारे याच प्रक्रियेचा जरा सखोल आढावा घेऊया. म्हणजे एखादी खाजगी कंपनी हे कसं करू शकते?
मुळात ही प्रक्रिया म्हणजे कंपनीच्या विश्वासार्हतेची परीक्षाच असते असं म्हणायला हरकत नाही. कंपनीला जास्त व्याज तर द्यावंच लागतं, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे गुंतवणूकदारांचा विश्वास जिंकावा लागतो की मालमत्तेच्या तारणाशिवायही त्यांचे पैसे सुरक्षित आहेत.
तर मग सुरुवात कुठून होते? म्हणजे सगळ्यात आधी काय करावं लागतं?
सगळ्यात पहिलं पाऊल म्हणजे कंपनीच्या संचालक मंडळाला म्हणजे बोर्ड ऑफ डिरेक्टर्सला निर्णय घ्यावा लागतो. किती निधी हवाय, कशासाठी हवाय आणि हे असुरक्षित NCDsचा मार्ग आपल्यासाठी योग्य आहे का?
इथेच खरी कसोटी असते, नाही का?
अगदी. मंडळाला विचार करावा लागतो की आपली पत बाजारात इतकी चांगली आहे का की गुंतवणूकदार विनातारण पैसे देतील. मग त्यासाठी कंपनीचे ताळेबंद बघितले जातात, नफा तोटा पत्रक आणि भविष्यातील पैशाच्या प्रवाहाचे अंदाज म्हणजे कॅश फ्लो प्रोजेक्शन्स, हे सगळं तपासलं जातं. आणि याच बैठकीत मग डिबेंचर ट्रस्टी आणि क्रेडिट रेटिंग एजन्सी नेमण्यासही मंजुरी दिली जाते.
हे महत्वाचं आहे. म्हणजे जरी मालमत्ता गहाण नसली तरी सेबी नोंदणीकृत डिबेंचर ट्रस्टी नेमणं बंधनकारक आहेच.
हो, ते गुंतवणूकदारांच्या हिताचं रक्षण करतात.
आणि क्रेडिट रेटिंग एजन्सी, त्यांच्या चांगल्या रेटिंगशिवाय तर हे जवळजवळ अशक्यच आहे, नाही का?
नक्कीच. ती रेटिंगच गुंतवणूकदारांना एक प्रकारचा विश्वास देते. रेटिंग एजन्सी कंपनीची परतफेड क्षमता किती आहे हे तपासते. एकदा हे महत्वाचे निर्णय झाले की मग पुढे कायदेशीर कागदपत्रांची तयारी सुरू होते.
म्हणजे ते खाजगी प्लेसमेंट ऑफर लेटर, बरोबर?
हो.
ज्यात NCDs असुरक्षित आहेत हे स्पष्टपणे सांगावं लागतं. आणि काय काय असतं त्यात? Credit rating?
अगदी बरोबर. ऑफर लेटरमध्ये NCDs असुरक्षित असल्याचं स्पष्ट नमूद करावं लागतं. सोबत क्रेडिट रेटिंग, कंपनीची आर्थिक स्थिती आणि त्यातले धोके काय आहेत हे सुद्धा सांगावं लागतं. पारदर्शकता खूप महत्वाची आहे इथे.
आणि याचबरोबर तयार होतो डिबेंचर ट्रस्ट डीड. हा कंपनी आणि ट्रस्टीमधला एक करार असतो.
अच्छा, पण यात मालमत्तेचा उल्लेख नसेल मग?
नाही, यात मालमत्तेचा उल्लेख नसतो, कारण ती तारणच नसते. पण त्याऐवजी असतात नकारात्मक करार, म्हणजे नेगेटिव्ह कव्हनंट्स.
नकारात्मक करार म्हणजे काय नक्की?
म्हणजे कंपनी गुंतवणूकदारांना काही वचनं देते, जसं की आम्ही एका विशिष्ट मर्यादेपेक्षा जास्त कर्ज घेणार नाही किंवा व्यवसायाचा मोठा हिस्सा विकणार नाही, अशा प्रकारची. मालमत्ता तारण नसल्यामुळे गुंतवणूकदारांसाठी हे करारच एक प्रकारचं संरक्षण ठरतात.
समजलं. म्हणजे कंपनी स्वतःवर काही बंधनं घालून घेते, जेणेकरून गुंतवणूकदारांना सुरक्षित वाटेल.
बरोबर.
यानंतर शेअरधारकांची मंजुरी लागते, ती पण विशेष ठरावाने, म्हणजे स्पेशल रेझोल्युशनने.
हो, बरोबर. किमान 75% सहमती हवी असते आणि त्यासाठी जी नोटीस पाठवतात त्यातही हे सगळे धोके स्पष्टपणे सांगावे लागतात.
म्हणजे पूर्ण पारदर्शकता ठेवायला लागते.
अगदी. आणि अर्जदारांकडून जे पैसे येतात ते एका वेगळ्या बँक खात्यातच जमा करावे लागतात. त्यानंतर निवडक लोकांनाच ऑफर लेटर पाठवलं जातं. म्हणजे वर्षाला 200पेक्षा जास्त लोकांना नाही देता येत हे ऑफर लेटर आणि याची कोणतीही सार्वजनिक जाहिरात करता येत नाही.
अच्छा. पैसे जमा झाल्यावर किती दिवसात वाटप व्हायला हवं?
पैसे जमा झाल्यावर 60 दिवसांच्या आत एनसीडीजचं वाटप झालं पाहिजे. नाही झालं तर मग मात्र व्याजासकट पैसे परत करावे लागतात.
बापरे, वेळेचं बंधन आहे म्हणजे.
हो. आणि वाटप झालं की लगेच रजिस्ट्रार ऑफ कंपनीजकडे, म्हणजे आरओसीकडे वाटपाची माहिती देणारं एक विवरणपत्र दाखल करावं लागतं. ते म्हणजे फॉर्म PAS 3.
एक मिनिट, पण सुरक्षित कर्जासाठी जसं मालमत्तेवर बोजा म्हणजे चार्ज तयार करून आरओसीकडे नोंदवावा लागतो, तो फॉर्म CHG 9, तसे इथे करावा लागतं का?
नाही, इथे त्याची गरज नसते, कारण कोणती मालमत्ता तारणच ठेवलेली नाहीये ना, त्यामुळे CHG 9 भरायचा प्रश्नच येत नाही. ही एक मोठी प्रक्रियात्मक सूट आहे असं म्हणता येईल.
खरंय, ही मोठी गोष्ट आहे. आणि शेवटचा टप्पा कोणता मग?
शेवटचा टप्पा म्हणजे 6 महिन्यांच्या आत एनसीडी धारकांना त्याचं औपचारिक प्रमाणपत्र द्यावं लागतं आणि त्या प्रमाणपत्रावर पण असुरक्षित असं स्पष्ट लिहिलेलं असायला हवं. तर थोडक्यात सांगायचं तर असुरक्षित एनसीडीजद्वारे निधी उभारणं हे एका अर्थी कंपनीच्या आर्थिक ताकदीचं आणि बाजारातल्या तिच्या प्रतिष्ठेचं प्रतीक आहे.
हो.
पण यासाठी अत्यंत काटेकोर प्रक्रिया पाळावी लागते आणि पारदर्शकता ठेवावी लागते.
अगदी. म्हणजे कोणतीही मालमत्ता गहाण नसताना केवळ कंपनीच्या शब्दावर आणि तिच्या आर्थिक क्षमतेवर विश्वास ठेवला जातो. यासाठी मग मजबूत क्रेडिट रेटिंग, अगदी स्पष्ट संवाद आणि नियमांचं काटेकोर पालन खूप आवश्यक आहे.
आणि म्हणूनच अशा थोड्या गुंतागुंतीच्या प्रक्रियेसाठी जाणकार सल्लागारांची मदत घेणं नेहमीच फायद्याचं ठरतं.
ते खात्री करतात की कायद्याच्या चौकटीत राहून सर्व गोष्टी व्यवस्थित पार पडल्या आहेत.
खरंय. जाता जाता एक विचार मनात येतोय, जेव्हा केवळ कंपनीची प्रतिष्ठाच तारण असते, तेव्हा गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी कंपन्या फक्त चांगला व्याजदर देतात की अजून काही वेगळे सिग्नल्स किंवा आश्वासने देऊ शकतात, म्हणजे आर्थिक बाबींव्यतिरिक्त? काय वाटतं, याचा विचार करायला हरकत नाही.